अंधार नसतोच कुठे, असतो तो प्रकाशाचा अभाव. आपला संवाद, आपलं नातं हे प्रकाशासारखं आहे, ज्यामुळं तिमिराकडून तेजाकडे नित्य वाटचाल होत आहे. आपल्या उत्तमोत्तम सेवेसाठी आणि समृद्ध भविष्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. दिवाळी आणि नववर्षानिमित्तानं आपणास आणि आपल्या प्रियजनांस निरोगी जीवनाच्या आनंददायी शुभेच्छा. शुभेच्छुक Maheshwar multistate cooperative credit society limited. मुख्य कार्यालय महेश्वर कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, नगरदौंड रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा. शाखा बेलवंडी, अहिल्यानगर, दौंड, हंगेवाडी, आढळगाव, विसापूर, मांडवगण, फराटा, काष्टी, न्हावरे, पारसगाव, केडगाव चौफुला. महेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित श्रीगोंदा. मुख्य कार्यालय महेश्वर कॉम्प्लेक्स, पहिला मजला, स्टेट बँकेसमोर, दौंड जामखेड रोड, श्रीगोंदा. शाखा श्रीगोंदा, काष्टी, घारगाव, लोणी व्यंकनाथ, शेडगाव. नियोजित शाखा वडगाव रासाई आणि शिरूर शहर. गुणवत्तेचं ISO मानांकन प्राप्त संस्था. स्नेहांकित दत्तात्रय गावडे, संस्थापक चेअरमन, महेश्वर उद्योग समूह, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदा, माजी संचालक प्राथमिक शिक्षक बँक अहिल्यानगर आणि महेश्वर परिवार. दिवाळीला संकल्प करूया, प्रत्येक वाढदिवसाला एक झाड लावूया. ज्या मातीनं निसर्गानं आपल्याला आईसारखी माया दिली, जपलं, वाढवलं, घडवलं, त्या मातेची सेवा करण्याचा आणखी एक संकल्प करूया. आपल्या परिवारातील कुणाच्याही वाढदिवसाला एक झाड लावूया. आपल्या परिवारातील सदस्य म्हणूनच त्याचं संवर्धन करूया. निसर्गाला अधिक सुंदर आणि बहारदार करण्यासाठी हे एक पाऊल उचलूया. आपलाच महेश्वर परिवार.